Snow Music Studio.
Bodwad येथे भाजपा बोदवड तालुका मंडलची संघटनात्मक आढावा व नियोजन बैठक संपन्न झाली. आगामी निवडणुकांना लक्षात घेऊन बूथ सशक्तीकरण अभियानाअंतर्गत बूथ रचना मजबूत करण्याच्या दृष्टीने तसेच नवनियुक्त कार्यकारिणी, पदाधिकारी व सदस्यांचा सन्मान करण्यासाठीचा भाजपा बोदवड तालुक्याची संघटनात्मक आढावा बैठक नियोजन आज बोदवड शहरातील महाराजा अग्रसेन भवन येथे जामनेर नगरीचे माजी पंचायत समिती सभापती तसेच भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस व नवलसिंहजी पाटील, माजी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष श्री अशोकजी कांडेलकर, बेटी बचाव बेटी पढावचे राष्ट्रीय संयोजक राजेंद्रजी फडके, मुक्ताईनगरचे माजी तालुका अध्यक्ष प्रफुल्लजी जावरे, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. सदर बैठकीत उपस्थित प्रमुख मान्यवरांनी भाजपा बोदवड तालुका प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांना केंद्र व राज्य स्तरावरून पक्षामार्फत आलेल्या विविध आगामी कार्यक्रमाबाबत मार्गदर्शन करून माहिती दिली. पक्षाकडून आगामी काळात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत राबवल्या जाणाऱ्या सेवा पंधरवाडा या कार्यक्रमाबाबत माहिती देण्यात आली. सरकारच्या योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी संपर्क करणे याबाबत सांगितले गेले. जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकरभाऊ पाटील यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. प्रमुख मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली तालुकाध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात 67 जणांची भारतीय जनता पार्टी बोदवड तालुका कार्यकारिणीत नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक तालुकाध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांनी केले. सूत्रसंचालन परशुराम बडे व उमेश गुरव यांनी केले. तसेच भाजपा बोदवड तालुका अध्यक्ष अमोल देशमुख, सौ आशाबा पाटील, ललिता चौधरी, सुनील माडी, उमेश पाटील, सविता पारदी, गजानन शेडके, परमेश्वर टिकारे, महेंद्र पाटील, आरती गंगतिरे, आधारसिंग पाटील, कडूसिंग पाटील, राकेश बोरसे, सचिन जोशी, उर्मिला देठे, कोषाध्यक्ष पवन जैन, सोशल मीडिया अध्यक्ष रोहित अग्रवाल, कार्यालय प्रमुख वैभव माटे, नाळगाव गट प्रमुख गजेंद्र बडे, साळशिंगी गट प्रमुख विक्रमसिंग पाटील, नाळगाव गण प्रमुख नरेश नारखेडे, मनूर गण प्रमुख नामदेव सुशीर, शेलवड गण प्रमुख मुरलीधर जंजाळ, साळशिंगी गणप्रमुख सागर चव्हाण तसेच इतर कार्यकर्त्यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली.